चेहरे पाहून जो लोकांना लाभ मिळतो, अशातला प्रकार येथे व्हायला नको. प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळायला पाहिजे.
ज्याही शेतकऱ्याचं नुकसान झालं ते सगळ्याचं नुकसान यादीमध्ये नाव राहील.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत तिरोडा तालुक्यातील ग्राम गोंडमोहाडी येथे. तर आपण सगळ्यांना माहीत आहे की दिनांक 7 आणि 9 मेला तिरोडा तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती आणि त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी जे रब्बी धान पीक लावलेले होते ते भुईसपाट झालेले आहे. धान पीक आपण बघू शकता, झोपलेल्या अवस्थेमध्ये धान पीक आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तर आपल्यासोबत गोंडमोहाडी येथील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यांना विचारूया की त्यांचा काय प्रयत्न सुरू आहे सध्या. हा धान पीक जो पडलेला आहे याला वाचविण्यासाठी ते काय धडपड करीत आहेत, त्यांचे किती प्रमाणात नुकसान झालेले आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत तलाठी साहेब आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती तिरोड्याचे संचालक ओमभाऊ पटले हे सुद्धा या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम गोंडमोहाडीचे शेतकरी आहेत त्यांना विचारूया की त्यांचं किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत.
जवळपास 60 ते 70% नुकसान झालेलं आहे आणि 7 मे ते 11, आजची 11 तारीख आहे, 11 मे पर्यंत पण रात्रीला जो पाऊस आला त्याच्यामुळे एवढा नुकसान झालेला आहे की धानाची दशा पाहता येत नाही आणि किसानाच्या डोळ्याला पाणी येतो, एवढी दुर्दशा झालेली आहे किसानाची. तरी शासनाला आमची विनंती आहे की त्यांनी जोपर्यंत किसानाला मुआवजा द्यावा आणि जो नुकसान झालेला आहे त्याची काही ना काही भरपाई द्यावी, ही किसानाची एक मागणी आहे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की हे जे नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांनी या धान पिकासाठी जवळपास 3 ते 4 महिने खूप मेहनत केलेली आहे आणि आता जे नुकसान झालेलं आहे त्या संबंधाने शेतकऱ्यांची शासनाकडे एवढीच मागणी आहे की त्यांनी ह्या नुकसानीचा थोडाफार मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा, अशा प्रकारे शेतकऱ्यांची मागणी आहे. आता आपल्यासोबत आहेत तलाठी साहेब. सर, आपले आडनाव? कृषी सहाय्यक. आडनाव?
मी गवई, कृषी सहाय्यक, परसवाडा मुख्यालय. हे गोंडमोहाडी गाव जे आहे माझ्याकडेच येतं. यामध्ये जे काही 7 आणि 9 तारखेला पाऊस पडला, यामध्ये जवळपास 45 ते 50% इथलच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जसं नुकसान जसे आम्हाला निर्देश आले त्याप्रमाणे आम्ही त्रिस्तरीय समिती, कृषी सहाय्यक, तलाठी साहेब आणि ग्रामसेवक तिघं सुद्धा आम्ही पंचनाम्याला सुरुवात केलेली आहे. या गावचा आज पंचनामा आम्ही सुरू केलेला आहे. तरी या गावचं जितकं काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे या सर्व शेतकऱ्याला भरपाई मिळून जाईल अशी मी ग्वाही देतो.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. आपलं आडनाव सर?
मी BK Pardhi, तलाठी, परसवाडा सजा, त्या अंतर्गत गोंडमावडी हे गाव येत आहे. या गावात या 9, 7 आणि 9 तारखेला जी अतिवृष्टी,
पण 11 तारखेला पुष्कळ पाऊस
अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह जो पाऊस आला, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या धान पिकाचे नुकसान फारच झालेलं आहे. तर या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी आमची जी यंत्रणा आहे, ग्रामस्तरीय यंत्रणा, महसूल विभाग, कृषी विभाग आणि पंचायत विभाग, या विभागामार्फत तीनही डिपार्टमेंट मिळून हा पंचनामा करत आहे आणि किती नुकसानी झालेली आहे हा सर्वे झाल्यानंतर कळेल, त्याकरिता हा सर्वे सुरू आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती तिरोड्याचे संचालक ओमभाऊ पटले. तर आपण ओमभाऊला सुद्धा या बाबतीत विचारणा करूया. काय सांगाल भाऊ?
ज्या प्रकारे 7 तारखेपासून या संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि या पावसामुळे शेतकऱ्याच्या हाती आलेला पीक हा कुठे ना कुठे तोंडात आलेला घास हा निसर्गाच्या माध्यमातून छिनण्याचं काम आज होत आहे. आणि आपण बघतो की गावागावामध्ये जो आलेला पीक आहे तो हातातून निघालेला आहे. संपूर्ण धानाची अवस्था हे संपूर्ण झोपलेलं आहे. आणि या प्रकारे आपण एवढं सांगेन की ज्या प्रकारे अधिकाऱ्यांना जे निर्देश आलेले आहेत, या निर्देशाच्या माध्यमातून यांना यांचे पंचनामा करण्याकरिता तर सांगितलेच आहेत, पण पंचनाम्याच्या माध्यमातून कोणताही शेतकरी सुटणार नाही याची दखल सुद्धा यांना घ्यायची आहे. कारण की आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा बघतो की देशामध्ये निवडणुका सुरू आहेत आणि त्या निवडणुकामध्ये जे सरकार आहे ते निवडणुकामध्ये व्यस्त आहे, पण शेतकरी हवालदिल झाला आहे, तो त्रस्त आहे. आणि यालाच कुठेतरी प्रत्येक शेवटच्या टोकापर्यंत जो सामान्य शेतकरी असो, छोटा असो, मोठा असो, या प्रत्येक शेतकऱ्यांचा पंचनामे करून शासनाला त्वरित तुम्ही अहवाल पाठवा. आणि अहवाल नुसते पाठवला नाही तरी सरकारने हे पंचनामाच्या आधीच प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी कमीत कमी 75,000 ते 1 लाखापर्यंतची मदत त्वरित घोषित करण्याची आज आवश्यकता आहे. कारण की या रब्बीच्या पिकावरच जे आलेले पीक आहे यावर शेतकऱ्याचा सर्व काही येणारी खरीप जो हंगाम आहे तो सुद्धा त्याच्यावर निर्भर आहे. म्हणून त्वरित सरकारने हे हेक्टरी 75,000 ते 1 लाखा रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मदत द्यावी, एवढेच मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सरकारला आवाहन करतो आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार राहील अशी आपल्याकडून एक अपेक्षा देतो. काँग्रेस पक्ष हा सतत तुमच्या पाठीशी राहीलच. जर सरकार नाही देईल तर त्याला सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करून शेतकऱ्यांना कशी मदत देता येईल यासाठी सरकारला भाग पाडू. आणि त्याच प्रकारे अधिकाऱ्यांना एवढंच सांगेन की प्रत्येक शेतकऱ्यांचा पंचनामा झाले पाहिजे. कोणताही शेतकरी या पंचनामापासून वंचित राहायला नको. कारण की गावामध्ये असं होते की जो जवळचा असला, तुमच्या जवळचा शेतकरी असला, त्याचा पंचनामा होतो, पण एखादा लहान किसान असला त्याला कुठं ना कुठं वाऱ्यावर सोडण्याचं काम अधिकाऱ्यांकडून होते. हा असला प्रकार होता कामा नये. प्रत्येक शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. एवढाच मी या पंचनाम्याच्या माध्यमातून आज या गोंडमावडी गावामध्ये अनेक शेतीमध्ये पोहोचलेलो आहो आणि या खरोखरच आज शेतकऱ्याची ही खूप वाईट अवस्था आहे आणि या वाईट अवस्थेमध्ये सरकार यांच्या पाठीशी राहील एवढं या चॅनलच्या माध्यमातून मी अपेक्षा करतो.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धानाची नासाडी झालेली आहे. अवकाळी पावसामुळे उभे असलेले धान पीक लोटलेले आहे आणि शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तर गावकऱ्यांच्या वतीने तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांच्या वतीने माननीय ओमभाऊ पटले, कृषी उत्पन्न बाजार समिती तिरोड्याचे संचालक यांनी शासनाकडे ही मागणी केलेली आहे की ज्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या सर्वांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच कोणताही छोटा मोठा शेतकरी ह्या नुकसान भरपाईपासून वंचित राहू नये अशी सुद्धा मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे. तर अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या News प्रभात मीडियाशी जोडलेले राहा. News प्रभात मीडिया, पोमेश रहांगडाले, तिरोडा.